नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा video खूप असा मस्त होणार आहे, तो video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि बघा व्हिडिओची जी सुरुवात आहे तर आपल्या दादूपासून केलेली आहे. आणि दादूच्या शाळेमध्ये म्हणजे स्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे ड्रॉइंगचं, तर त्यासाठी त्यांना असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉइंग्स बनवून आणायला लावलेले आहेत. आणि त्यामध्ये संतांची, देवांची जी काय ड्रॉइंग आहे ती पण बनवायला लावलेली आहे. तर दादू म्हटला मी ही बनवतो, तर तुम्ही video शेवटपर्यंत बघा, म्हणजे दादूने नेमकी कोणती ड्रॉइंग बनवली तुम्हाला समजेल. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे की दादूने योगा कॉम्पिटिशनमध्ये पण भाग घेतलेला आहे आणि योगा पण शिकवत आहे तो, आणि ड्रॉइंगमध्ये पण भाग घेत आहे. असे वेगवेगळ्या स्कूलमध्ये ज्या स्पर्धा होतात ना त्यामध्ये तो भाग घेत असतो, म्हणजे पार्टिसिपेट होत असतो. आणि मी पण त्याला मुलांना कसं थोडंसं आवर्जून सांगत असते की तुम्ही अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत जा, की जो अभ्यासाव्यतिरिक्त बाकीच्या काही गोष्टी असतात त्या पण तुम्हाला जमत जाईल. तर दादू बघा आणि मोबाईल बघून ही जी ड्रॉइंग आहे ना ते बनवत आहे, जसं जसं तिथं दाखवतात ना त्या पद्धतीने, कारण मोबाईल बघून सुद्धा जमायला हवं, कारण पेन्सिल आणि आकार वगैरे तर दादूला खूप छान येतं. आणि त्याला मला वाटलं होतं ड्रॉइंगचा क्लास लावा, पण इथं जवळपास आम्हाला ड्रॉइंगचं क्लासेस वगैरे नाही आहे. आम्ही ज्या एरियात राहतो ना इकडे जास्त क्लासेस वगैरे काही नाही आहे, म्हणजे जवळ नाही, लांब आहे खूप. आणि मग जाण्या येण्याचा पर प्रॉब्लेम होतो, त्यामुळं काही आपण त्याला लावलेला नाही क्लास, भविष्यात बघू. आषाढी एकादशी निमित्त सगळ्यांना सुट्टी होती, मुलांना होती, दाजींना होती, मला पण होती. आणि मग सुट्टी असल्यामुळं काय होतं, भरपूर वेळ होता आमच्याकडे. तर दादूने सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये त्यांनी व्यायामची प्रॅक्टिस केली आणि योगा वगैरे केला. आणि आता तो जो आहे, कारण एका व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य होत नाही म्हणून याचं पार्ट टू बनवलेला आहे. आणि यामध्ये आता दादू काय करत आहे, ड्रॉइंग बनवत आहे. तर त्याला मी म्हणलं तू अगोदर चांगली प्रॅक्टिस कर म्हणजे तुला जमन. तर त्याची अशी दोन तीन पेज अगोदर त्याला जमली नाही आणि ही तिसरी वेळ आहे, म्हणजे बघा तिने किती प्रॅक्टिस केली आणि मग नंतर ही ड्रॉइंग त्याचीवाली कंप्लीट होणार आहे. जर तुम्ही कोणी अहिल्यानगरमधून असाल तर नक्की कमेंट करून सांगा कोण कोण अहिल्यानगरमधून आपले video बघत आहे ते नक्की कमेंट करत जा. कमेंट केलं तर video बनवायला मोटिवेशन होतं, जरा करावंसे वाटतात. आणि जास्तीत जास्त शेअर करत जा, म्हणजे काय होईल की जास्त लोकांपर्यंत आपले video पोहोचत जातील. तर जे कोणी आपले सबस्क्रायबर आहे तर प्लीज सपोर्ट करा, आणि सपोर्टची खूप गरज आहे. आणि आता बघा दादूची चालली ड्रॉइंग. आणि हा आपला आता सुट्टीचा जो video आहे ना, तर ह्या दिवशी आम्ही भरपूर असे वेगवेगळे ॲक्टिव्हिटी केलेले आहेत, बाहेर फिरायला वगैरे गेलो आहे. तर तो सुद्धा नवीन व्हिडिओमध्ये येणार आहे की एका दिवसा बघा आम्ही काय काय केलं आहे, की याचे तीन video बनलेले आहेत. आणि हे जे होते ना ड्रॉ दादूची जी ड्रॉइंग वगैरे होती ना, तर दादूचं म्हणणं होतं मम्मी माझं जे ड्रॉइंग आहे ना तू टाक म्हणे तुझ्या व्हिडिओमध्ये चॅनलवरती, मी कशी काढतो कशी नाही ते सांगतो तुझ्या आपल्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला. आणि मी त्याला काय म्हटलं, हो ठीक आहे, तू छान ड्रॉइंग काढ, मग मी ना नक्की आपल्या व्हिडिओमध्ये तुला तुझे जे आहे ना ड्रॉइंग तू कशी बनवतो सगळी स्टेप बाय स्टेप दाखवेन. आणि आपण मुलांना असं थोडंसं प्रोत्साहन दिलं ना त्यांना पण छान वाटतं आणि त्यांना अजून चांगल्या प पद्धतीने ते काय करतात, प्रयत्न करतात बनवण्याचा. आणि दादूची ड्रॉइंग बघितल्याच्या नंतर तुम्हाला नक्की समजणार की त्यांनी कशी प्रयत्न केलेला आहे तो काढण्याचा. आणि तुम्हाला हळूहळू अंदाज पण येत असणार की दादू आपली कोणती ड्रॉइंग बनवत आहे ते. आणि हा पूर्ण video आहेत ना तो जवळजवळ म्हणजे ड्रॉइंगवरती पण आहे आणि अजून भरपूर काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तो video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. म्हणजे जे पूर्ण आहे ना, जे मी आता एकादशीनिमित्त साबुदाणा वडा बनवला होता, खिचडी बनवली होती साबुदाण्याची, ती पण थोडी थोडी recipe मी शेअर केलेली आहे. आणि कमेंट जर म्हणशाल ना तर भरपूर अशा आपल्या तर येतात कमेंट, काही ज्या ताई आहेत ना आपल्या ठराविक, तर त्या पण कमेंट करत असतात, तर त्यांचं खरंच खूप आभार, कारण आवर्जून वेळ काढून कमेंट करतात ते आपल्या चॅनलला. video जरी नाही आला ना तरी मला कमेंट करून विचारतात की ताई तुमचा video येत नाही, तर खरंच तुमचे खूप आभार, धन्यवाद तुम्ही की जे वेळात वेळ काढून तुम्ही कमेंट करतात, video बघतात. आणि आपल्याला आहे सुरुवात तर थोड्यापासून, कधी पण जी सुरुवात आहे ना तर ती छोट्यातूनच सुरू होत असते आणि हळूहळू ग्रोथ होत असते. कारण आपल्या चॅनलचं जे आहे ना आपण कुठेही प्रमोशन वगैरे काहीच केलेलं नाही आहे, जे काय आहे ना ते हळूहळू चाललं आहे आपलं. आणि कासवावानी म्हणू आपण तसं चाललं आहे का आपल्या चॅनलचं जे प्रोग्रेस आहे ती. तर पण माझं कसं म्हणणं आहे, हळूहळू का होईना ती जास्त लोकांच्या मेमरीमध्ये राहतं आणि एकदम viral झाले ना ती video, काय होतं कधी कधी खूप एकदम अचानक viral होतात आणि अचानकच ते गायब पण होतात. तर आपल्याला गायब व्हायचं नाही आहे, आपल्याला हळूहळू ग्रोथ करायची आहे. तर जशी चालन तशी चालन. मला तर भरपूर विचारतात चॅनल मॉनिटाईज झालं का झालं का, तर नाही, अजून चॅनल मॉनिटाईज व्हायला भरपूर प्रोसेस बाकी आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल फॅमिलीला की आपलं चॅनल मॉनिटाईज व्हावा तर नक्की सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे मला, की मला माहीत आहे तुम्हाला video बघायला आवडायला थोडासा वेळ लागत असतो, कारण जी गोष्ट आहे ना जी आपल्याला आवडतं आपण त्यांचेच video वॉच करतो की ज्याच्यातून काहीतरी मिळतं. आणि मी माझ्या व्हिडिओमधून काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असते. खूप मोठं नाही पण छोटं का होईना आपलं असतं. आणि सर्व सामान्य फॅमिली कशी असते, त्यांचं राहणीमान जीवन, त्यांचं काय काय कसा प्रकार ते सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, हे आपल्या व्हिडिओमधून मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. daily routine असतं आपलं, recipe असतात, जे काय आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असतं ते सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि जर तुम्हाला असं बघायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, की ज्यामुळे काय होईल आपल्या चॅनलची लवकर ग्रोथ होणार आहे आणि होईल. आणि तुम्हीसुद्धा मला तेवढंच सपोर्ट करणार मनापासून, तर नक्की सपोर्ट करा. जर तुम्ही video बघत असाल तर कमेंट नक्की करा. शे दोनशे तीनशे कधी सहाशे लोक आपले जे फॅमिली आहेत ते video बघतात, त्यात काही सबस्क्रायबर असतात काही सबस्क्रायबर नसतात. जर तुम्ही बघत असाल तर नक्की कमेंट करत जा. एकदम तुम्ही फक्त दोन गोष्टी जरी टाईप केल्या ना, हाय म्हटल्या, काय वाटतं काय नाही, तरी मनाला समाधान वाटतं. तर नक्की कमेंट करा. कमेंट केल्यामुळं काय होतं, मोटिवेट होतं, छान वाटतं की आपल्या हा व्हिडिओला हे यांना ही गोष्ट आवडली. असं नाही की तुम्हाला आवडलं म्हणूनच तुम्ही कमेंट करा. जर तुम्हाला काही आवडलं नाही ना तर तीसुद्धा कमेंट करून सांगत जा, म्हणजे ज्या चुका होतात त्या होणार नाही व्हिडिओमध्ये. तर प्लीज पुन्हा म्हणून मी सपोर्ट करा. आणि आता बघा दादूची जवळजवळ भरपूर ड्रॉइंग झालेली आहे. आणि आता म्हटलं अजून त्याला तरी हां आता तो कलर वगैरे कलर वगैरे जास्त काय केलेला नाही त्यांनी, थोडंसं काढत आहे. तर तुम्हाला अंदाज आला असणार आहे कशाची ड्रॉइंग बनवलेली आहे ती. आणि नक्की कमेंट करून सांगा की दादूने ही ड्रॉइंग कशाची बनवलेली आहे. तसं व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे की काय बनवलेलं आहे काय नाही ते पुढं चालून. तर बघा झाली आहे आणि तुम्हाला लगेच समजलं आहे की ही ड्रॉइंग कशाची आहे. तर जे बजरंगबलीची ही जी आहे ना तर ड्रॉइंग आहे हनुमानची. आणि खूप अशी मस्त ड्रॉइंग काढलेली आहे. नक्की कमेंटमध्ये जय हनुमान लिहा, विसरू नका. जे तुम्हाला काय वाटत असेल जय श्रीराम वगैरे जे वाटत असेल ते लिहा. आणि खूप अशी छान ड्रॉइंग त्यांनी बनवलेली आहे. आणि कोणताही क्लास नाही काय नाही, फक्त यूट्यूबला बघून तो ही ड्रॉइंग बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि खूप असं नाही का फास्ट स्पीडमध्ये घेतलेला आहे, कारण स सगळी जी ड्रॉइंग आहे ना त्यांनी बनवलेली सगळी मी शेअर केलेली आहे. एकदम छोटे छोटे पार्ट्ससुद्धा तो कसं बनवतो काय करतो सगळं दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे जरा थोडंसं video काय केलेलं आहे मी स्पीडमध्ये घेतलेला आहे, नाहीतर हळूहळू म्हटलं ना खूप वेळ लागेल त्याला, खूप मोठा video होणार मग. आणि एकादस म्हटलं का कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले दाजींनी देवपूजा केली सकाळी सकाळी, दादूने योगा केला, असं खूप छान वाटलं. आणि सगळे घरी असले ना तर खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं आणि एक नवीन पॉझिटिव्ह एनर्जी येत असते की सगळ्यांनी मिळून हसून खेळून फॅमिलीसोबत वेळ दिला, एन्जॉय केला थोडासा. आणि एन्जॉय म्हटलं असं काहीच नाही का आपण खूप अशी मोठी गोष्ट केली मगच एन्जॉय करतो, तसं काही नसतं. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आनंद शोधायचा असतो आणि खरं तोच आनंद असा टिकणारा असतो. तुम्ही खूप मोठं करा त्याच्यात काही मिळत नाही तुम्हाला, उगाच दमल्यावानी होतं आणि असं नाही का माणूस चिडचिड करतं. तर ज्या छोट्या ग घरगुती गोष्टी असतात ना त्यातच आनंद शोधायचा. आणि मुलांना हे असं असतं की तुम्ही मुलांना आता मी क्लासेस वगैरे घेते तर मी छोटासा पॉईंट सांगते तुम्हाला की मुलांना काय करायचं, शिकव जेव्हा तुम्ही शिकवतात मुलांना की त्यांचा कल बघून शिकवा, त्यांना काय आवडतं काय येत नाही. आणि ह्याच्यावरती सुद्धा मी video बनवू शकते. जर तुम्हाला वाटत असलं की मुलांना आपण कसं शिकवायला पाहिजे, त्यांना लिहिता वाचता, जर छोटी मुलं असेल तुमच्यावाली समजा L K G U K G असन आणि फर्स्ट स्टँडर्ड, काही ना लिहिता वाचता येत नाही मुलांना, ज्या ज्या काही अडचणी असेल ना मला नक्की ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, नक्की त्यावरती पण मी video बनवेन. जर तुमची कमेंट आली तर बनवेन मी की. आणि तुम्हाला सांगते माझा जो क्लासचा जो असतात ना त्याला आपण काय म्हणणार आहे की जो रिझल्ट असतो ना खूप चांगला असतो. कारण माझं असं असतं, जोपर्यंत जे स्टेप असते स्टार्टिंगची ती येत नाही तोपर्यंत मी दुसरं शिकवत नाही मुलांना. अगोदर मला असं वाटतं हे नाही जमलं तर पुढचं शिकून उपयोग काय, तर स्टार्टिंगपासून मी मुलांना शिकवायचा प्रयत्न करत असते. भले ती तिसरीला असो, चौथीला असो, पहिलीला असो, दुसरीला असो, पाया पक्का हवा, सुरुवात पक्की असली तर पुढचं जमतं. हा एक माझा आणि माझा जवळजवळ नऊ दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे शिकवण्याचा मुलांना. कारण माझं बोलणं एकदम साधं सिंपल आहे आणि कसं गावाकडं शिकलेलं असल्यामुळे आपल्याला जास्त इंग्लिश म्हणजे समजतं, मला सगळं येतं, पण पटकन असं तोंडात उच्चार येत नाही. मुलांना जेव्हा शिकवते तेव्हा बरोबर सगळं येतं, कारण सेमी इंग्लिश सगळे स जे असतात ना सगळ्या साईडच्या मुलांना मी शिकवत असते. असं नाही का फक्त मराठीच्याच मुलांना शिकवते किंवा सेमीच्या शिकवते, तसं नाही. एट स्टँडर्डपर्यंत मी मुलांचे क्लासेस घेत असते. तर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की मला कमेंट करा, नक्की त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन, जेवढा माझ्याच्याने शक्य होईल तेवढं.
जवळजवळ दादूची पेंटिंग ही पूर्ण झालेली आहे. बघा किती छान दिसत आहे, एकदम अशी मस्त त्याने बनवलेली आहे. आणि त्याला कोणतंही काही नॉलेज नसताना फक्त मोबाईलवरती बघून त्याने ही पेंटिंग बनवलेली आहे. तर तुम्हाला नक्की सांगा कशी वाटली. हे बघा, आणि तिचा आता फायनल लुक बघा तुम्ही. आणि अजून तो त्याला थोडंसं कलर करणार आहे. त्याला म्हटलं जास्त कलर करू नको, तर थोडंसं आहे. आणि मग हे बघा दिदी दिदीनं दे जे पेज दि पेज दिलं होतं ना त्यावरतीच त्यांनी बनवलेली आहे. आणि हे बघा कशी वाटली नक्की सांगा. थोडंसं तिने ट्राय केलेलं आहे. आणि आता म्हटलं चला तर साबुदाणा वडे बनवूया. तर त्यासाठी शेंगदाण्याचं कूट करून घेतला. शेंगदाणे अगोदर चांगले भाजले आणि मिक्सरमधून बारीक करून घेतले. हिरव्या मिरच्या पण मिक्सरमधून बारीक करून घेतल्या केवढी मोठी. आणि जे शेंगदाणे होते ना तर ते काय केले मी जास्तच करून घेतले, म्हणजे चार चार वेळेस करायला नको. आणि बटाटे उकडून घेतले आणि दाजीने गावरान तूप आणलं, केळं आणले होते.
आणि ही जी केळी आणलेली ना तर तिने जास्त आणली होती, पण खाऊन तेवढेच राहिले तर दोन. आणि हे बघा बटाटे उकडवले, साबुदाणा रात्री भिजवलेला होता, चांगला भिजव भिजलाय तो पण. आणि आता बघा ह्या पद्धतीने मी काय करते, थंबनेलसाठी फोटो घेते असा. आणि जास्त जागा नाही, किचन आपलं छोटं असल्यामुळं कसं तेवढ्या जागे सगळं ॲडजस्ट करावं लागतं. आणि हे बघा ह्या पद्धतीने बटाटे काय करते मी हाताने स्मॅश करून घेते. आणि आपल्याला कसे एकदम बारीक पण नाही करायचे, थोडंसं बारीक असलं ना आधं म्हणजे नाही का किंचित असे नाही का तर छान लागतं ते खायला. आणि साबुदाणा वडा बनवते मी, खूप असा मस्त झालेला आहे वडा पण, आणि मुलांना पण आवडतो. तर मला म्हटले मम्मी आपण आधी साबुदाणा वडू वडा कर. आणि दाजीचं म्हणणं होतं की साबुदाण्याची खिचडी बनव, मग दोन्ही पण बनवलं. तर हा जो साबुदाणा आहे ना त्यातला एवढा साबुदाणा मी काय केलेला आहे की वड्यासाठी घेतला, त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकले आणि हिरवी मिरची टाकली आहे.
आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं मग आता म्हणलं कालून घ्यावा, एकत्र मिक्स करून घ्यावा. तर दादूची बघा हे पेंटिंग त्यांना फायनल लुक दिलेला आहे. बघा किती छान दिसली ना. तर खूप छान पेंटिंग त्यांनी बनवलेली आहे. आणि आता काय झालं, नेमकं ताट छोटं झालं माझंवालं, मला अगोदर अंदाज आला नाही, म्हटलं मोठ्या ताटात घ्यायला पाहिजे होतं, पण नंतर म्हटलं नको आता चार वेळेस भांडे भरवण्यापेक्षा याच्यातच हळूहळू करून मग मी काय करते मिक्स करून घेते. थोडंसं video स्पीडमध्ये घेतलेला आहे, म्हटलं जास्त वेळ लागेल मग. तर ह्या बघा ह्या पद्धतीने सगळं मिक्स करून घेते, कारण मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट सगळीकडे मिक्स व्हायला हवा. तर त्यानुसार मी काय केलं आहे, सगळं जे आहे ना एकदम मिश्रण जे आहे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. असं हाताने जे आहे ना असं चांगलं कुस करून घेतलं की म्हणजे एक जीव होईन तो. आणि मग त्यामुळे काय होतं, हा जो वडा आहे ना खायला खूप छान आणि टेस्टी लागतो आणि असं खूप असं मस्त कुरकुरीत क्रिस्पी केलं आहे मी. आणि म्हटलं दादू मला म्हटलं मम्मी अजून एकदा माझं दाखव पटकन. आणि हे बघा किती छान तिने हनुमानाचं चित्र बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. मी दोन तीन वेळा व्हिडिओमध्ये म्हटले हे शब्द, तर नक्की कमेंट करा. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपलं जवळजवळ आता चांगलं मिश्रण जे आहे ना चांगलं मिक्स झालेलं आहे हे बघा. आणि हातानेच केलं, कारण चमच्याने वगैरे मला काही जमत नाही. म्हणलं आपण तुम्ही म्हणशाल हात भरवला तर, कारण चमच्याने एवढं चांगलं मिस मिश्रण जे आहे ना चांगलं मिक्स होणार नाही, एकजीव होणार नाही. तर मग मी हाताने कसं मला कम्फर्टेबल वाटतं व्यवस्थित करायला, तर ह्या पद्धतीने मी काय केलेलं आहे सगळं जर आहे ना मिश्रण मिक्स करून घेतलं. आणि झट पटकन व्हावा म्हणून काय केलं, आता हात भरलेले म्हणलं छोटे छोटे नाही का साब वडे करून घेते. ह्या बघा ह्या पद्धतीनं. आता काही लहान मोठे आकार झाले, सगळे एकसारखे होत नाही. माझं मला कसं असतं पटकन करून मोकळं व्हायचं, घाई असते खूप. मग आपलं पटापटा म्हटलं लगेच गोळे बनवून घ्यावा थोडेसे, की म्हणजे तेल तापलं ना मग जास्त नाही का वेळ लागणार नाही मग, आणि पटकन होणार मग आपले वडे. तर ह्या बघा ह्या पद्धतीनं मी काय केलं आहे मस्तपैकी जे गोल गोल वडे आहेत ना तर ते बनवून घेतले. आणि मग दाजीने ना एखादंच म्हटलं का भरा घरामध्ये भरपूर असं सगळं खायला असतं आणि त्यांनी सगळं आणलं, पण जे मला हवं होतं ना ते आणलं नाही का. आणि माझा आवडीचा पदार्थ होता आणि एकादस म्हटलं का मला ते खूप आवडतं, शिवरात्र म्हणा एकादस म्हणा, तर तो पदार्थ आहे रताळे. आणि दाजीनं मी खूप वेळा म्हटले रताळे आणा रताळे आणा, दाजीने जवळजवळ पाच सहाशे रुपयाचं खायला आणलं, पण मला रताळे आणले नाही. तर आणि म्हणजे त्याचं कारण पण होतं का बाजारात जास्त रताळे त्यांना दिसलेच नाही, मग त्या त्यामुळे त्यांनी काय केलं रताळे घेऊन आले नाही. आणि म्हटलं आता जाऊ द्या, नाही आणले तर जाऊ द्या, आता काही त्याला करू शकत नाही. आणि मी पण गेली नाही, कारण मला हे घरातलं काम वगैरे होतं भरपूर, त्याच्यामुळे काही कुठं जायला जमत जमलंच नाही. आणि एवढ्यामध्ये भाजीला पण मी जास्त जात नाही, दाजीच जात असतात, तेच घेऊन येत असतात, कारण मला वेळच मिळत नाही. घरामध्ये सगळा वेळ असं आहे ना पूर्ण असं रुटीन पॅक झालेलं आहे घरामध्येच कामामध्येच. आणि मग असं बाहेर जायचं म्हटलं का अजिबात वेळ मिळत नाही.
काढला तरी मिळत नाही. घरातलं काम, क्लासेस, अजून video शूटिंग, एडिटिंग, भरपूर वेळ जातो. आणि मग त्याच्यात काय होतं, कशालाच ज्या दुस दुसऱ्या ज्या गोष्टी असतात ना त्यासाठी वेळ मिळत नाही. तर म्हटलं आता चला इतके वडे बनवून घेतले, आता हात चांगले स्वच्छ धुवून घेतले आणि म्हटलं आता तेल ठेवलं तर कढईत तेल चांगलं तापलं आणि त्यामध्ये आता वडे तळून घेते मी. आणि थोडीशी जास्त जास्त टाकूनच तळून घेणार आहे. मी काय केलं होतं अगोदर कमी गॅसवर तळत होते, पण कमी गॅसवर काय होतं ते लगेच असे मोकळे मोकळे होतात. फुल गॅसवर केले का मग छान होतात, पूर्ण तेल पण आतपर्यंत जातं. आणि थोडेसे असं नाही का लालसर रंगाचे होईपर्यंत मी त्याला तळलेलं आहे आणि खूप क्रिस्पी झाले. पूर्ण आतून एकदम वडा जो आहे ना असं मस्त तळला गेला आहे. तुम्हाला मी एक फोडून पण दाखवणार आहे वडा. आणि अगोदर म्हटलं चला देवाला निवड ठेवूया, कारण उपवास म्हटलं का आपण देवाला अगोदर ठेवतोय. आणि मग देवाला ठेवलं म्हणजे मग मुलं खायला मोकळी गरम गरम केलेली. तर ह्या बघा ह्या पद्धतीने आपली वडी झाली आहे. आणि हे जे वडे आहे ना तुम्हाला खूप लाल दिसतात, पण असे खूप छान लागतात खायला. आणि पटापटा तळून घेते मी. आणि हे बघा तुम्हाला एक वडा मी आहे ना फोडून दाखवलं बघा, पूर्ण आतून वडा तळलेला आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही वड्याची recipe नक्की कमेंट करून सांगा. हा सणाचा स्वयंपाक प्लस घरातलं काम आवरता आवरता भरपूर वेळ झाला होता. आणि आता आम्हाला भूक पण लागली होती, म्हटलं फराळाचं करावा. आता वडे पण दाजीन ते गरम गरम त्यांना खायला दिलते. दही होतं, दह्यासोबत तर खूप छान अप्रतिम लागतात. साबुदाण्याची खिचडी पण बनवली होती, ते बघा पलीकडे दिसतीये. आणि त्यांनी हे बघा खजूर आणली होती. अजून राजगिऱ्याची आपली जी चक्की असते ना ती आणली होती. आणि चक्की पण खूप छान होतं, त्यामध्ये भरपूर असं नाही का काजू बदाम वगैरे टाकलेली होती, खूप छान लागली खायला ती. आणि दादू आता त्याने हे केलं आपलं बनवलं आहे पेंटिंग, आणि तेव्हा तो पण बसला, सगळेच खायला बसले मग. आणि मग हे बघा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर ह्या बघा दाजीनं बाटल्या भरायचं काम दिलेलं आहे लावून.
धन्यवाद video पाहिल्याबद्दल.
हे बघा इकडे बघा,
गुस्से में गुस्से में. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. आणि आज सुट्टी दाजीना आहे, मला पण क्लासला सुट्टीत म्हणलं चला आता कुठंतरी बाहेर फिरायला जाऊया आणि तुम्हाला पण दाखवू. तर खूप छान ठिकाणी जाणार आहे, तर नक्की बघा. खूप असं हिरवगार नॅचरल वातावरण आहे. तर बघा दाजींचं चाललंय पाणी भरायचं काम. आता दादू खेळतोय गाडीवर, तर आम्ही एवढे सगळे बसत नाही, पण जाऊ आता कसं तरी. गुस्से में हे गुस्से में. <laughs> लेट झालं म्हणून. बघा किती वाजले, पाल बघितली का? सव्वा दोन वाजले,
पालच बघ फक्त.
सव्वा दोन वाजले ना, त्याच्यामुळे जरा गुस्सेमध्ये रागात आहे. दाना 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 आदळून राहिले. चला आता गेले.